आमचे मित्र अ, सुनील चत्तर यांच्या शेतामध्ये आम्ही आलेलो आहे. हा धान्याचा प्लॉट आहे आणि त्यांनीसुद्धा ते निर्मलचंच प्रॉडक्ट वापरलेलं आहे आणि ते निर्मलचं प्रॉडक्ट एवढं भारी आहे ना, शेतीचं उप पोत पण सुधारतं, उत्पन्न पण चांगलं येतं आणि आर्थिक भर मिळते शेतकऱ्याला चांगलं. माझ्याकडं चार एकर जमीन आहे, त्यात मी मागच्या महिन्यामध्ये एक एकर निर्मलचाच धना लावला होता आणि तो प्लॉट माझा इतका जबरदस्त आला आणि एक्केचाळीस दिवसात पूर्ण प्लॉट निघून पण गेला. आणि आता त्याच ठिकाणी परत मी एक एकर धना लावला आहे, आता उतरून आलेला आहे. परत मकाची सुद्धा वाण मी केलेले आहे निर्मलचे, त्याचंसुद्धा मला जबरदस्त उत्पन्न मिळालेलं आहे. आणि मका सहाशे सहासष्ट लागवड केली होती, तर तिचंसुद्धा उत्पन्न चांगलं आणि जबरदस्त आलेली आहे. मागच्या वर्षी मी दुसऱ्या कंपनीचं जे मकाला वाण केला होता त्या त्याच्यापेक्षा मला हे निर्मल शेडच्या मकाचं उत्पन्न डबल मिळालं आहे आणि चांगलं मिळालं आहे, भरपूर मिळालं आहे आणि कमी दिवसात निघालेलं आहे. पानाची रुंदी पण त्याची चांगली, मकाचे कणसाची लांबी जास्त, जाडी पण जास्त आणि उत्पन्न पण जास्त मिळालं. चारा पण भरपूर मिळाला आणि चांगला प्रतीचा मिळाला. हा गाई म्हशी त्या आवडीनं खातात आणि असं उष्टवळ असं टाकत नाही दुसऱ्या मक्यासारखं. मी धन्या धन्याचा दुसरा वाण जो केला होता त्यापेक्षा या निर्मल सीडचा जो वाण केलेला आहे त्याच्यात खर्चसुद्धा मला कमी लागलेला आहे आणि एक्केचाळीस दिवसामध्ये फक्त एकच फवारणी केली आणि एक एका फवारणीवर चांगलं उत्पन्न मिळालं आणि चांगला माल आला. त्यामुळे निर्मल सीडचं बियाणं वापरल्यामुळं बाकीचा इतर औषधांचा खर्च वाचतो, खतांचा पण खर्च वाचतो आणि उत्पन्न डबल मिळते. शेतकऱ्यांना मी एवढं सांगू इच्छितो की शेतीचा उत्पन्न खर्च कमी करायचा असला तर जैविक खतं वापरावं. त्या जैविक खतामुळं शेतीचा पोत पण सुधारतो, खर्च पण कमी होतो आणि उत्पन्न पण वाढतं. तर नुसतं भरपूर खतं टाकले म्हणून काय बत उत्पन्न चांगलं येतं असं काही नाही, पण जैविक खतं वापरल्यामुळं त्याचा फायदा जमिनीला होतो आणि चांगले पिकं येतात. जमीन टिकली तर शेतकरी टिकला समजायचा.